इंदिरा एकादशी, पितृपक्षातील इंदिरा एकादशी. कसे करावे इंदिरा एकादशीचे व्रत? पहा त्याचं शुभ मुहूर्त, महात्म्य, महत्त्व आणि मान्यता. येणाऱ्या इंदिरा एकादशीचे व्रताचरण करण्याची सोपी पद्धत आणि काही मान्यता जाणून आपण घेऊया. चातुर्मास सुरू आहे. भाद्रपदाचा वद्य पक्ष सुरू आहे. पितृपक्षाची काळ सुरू आहे. मराठी वर्षात प्रत्येक महिन्यात शुद्ध पक्षात आणि वद्य पक्षात एकादशीचे व्रत केले जाते. पितृपक्षात येणाऱ्या एकादशीला इंदिरा एकादशी असे म्हटले जाते. पितृपक्षातील इंदिरा एकादशीचे व्रत कसे करावे हे आज आपण जाणून घेऊया. पितृपक्षाच्या कालावधीत पूर्वजांचे श्रद्धापूर्वक स्मरण करून त्यांच्या नावाने श्राद्ध तर्पण विधी केला जातो. पितृदोष करून पूर्वजांचे शुभाशीर्वाद मिळवण्यासाठी या पितृपक्ष पंधरवड्यात श्राद्ध विधी केले जातात. याच कालावधीत येणाऱ्या एकादशीला विशेष महत्त्व प्राप्त होते. या एकादशीचे व्रत करून आपले पुण्य पूर्वजांना दान केले जाते. शनिवार 28 सप्टेंबर 2024 रोजी इंदिरा एकादशी आहे. 28 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजून 49 मिनिटांनी एकादशी तिथी समाप्त होत आहे. वर्षभरात येणाऱ्या सर्व एकादशी दिनी भगवान श्रीविष्णूंचे पूजन केले जाते. महाभारतात याचा उल्लेख आहे. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला या व्रताचे महात्म्य सांगितले आहे. आपले पुण्य पूर्वजांना दान करून त्यांच्या मोक्षप्राप्तीचा मार्ग प्रशस्त आणि सुकर व्हावा यासाठी हे व्रत केले जाते अशी मान्यता आहे. महाभारतात या एकादशीचा उल्लेख केला आहे. प्रत्यक्ष श्रीकृष्णांनी या व्रताबाबत आणि त्याच्या महत्त्व संदर्भात धर्मराज युधिष्ठिराला सांगितले होते असे म्हणतात. या व्रतामुळे पूर्वजांना यमलोकातून पितृलोकातून मुक्तता मिळते असे मानले जाते. या व्रतामुळे पूर्वजांना यमलोकातील अनन्वित यातना भोगाव्या लागत नाहीत. तर पितृपक्ष पंधरवड्यात येणाऱ्या या इंदिरा एकादशीला पृथ्वीतलावर वारसांनी केलेले पुण्य पूर्वजांच्या नावे दान करावे. या पुण्यदानामुळे पूर्वज नरक लोकातून स्वर्गलोकात जातात अशी मान्यता असल्याने सांगितले जाते. इंदिरा एकादशीचे व्रतपूजन कसे करावे? इंदिरा एकादशी व्रताच्या पूजन विधीबाबत पद्मपुराणात उल्लेख आढळतो. हे व्रत मनापासून आचरावे असे सांगितले जाते. इंदिरा एकादशीचे व्रतचरण करणाऱ्यांनी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यकर्म उरकून घ्यावीत. इंदिरा एकादशी व्रत आणि विष्णूंचा पूजनाचा संकल्प करावा.
पूर्वजांचे स्मरण करून श्री विष्णूंना आवाहन करावे. श्री विष्णूंची चौरंगावर स्थापना करावी. यानंतर गंगाजल, फूल, गंध, अक्षदा अर्पण कराव्यात. श्री विष्णूंना तुळस अत्यंत प्रिय असल्यामुळे या व्रतपूजनात तुळशीचा प्रामुख्याने वापर करावा. धूप, दीप, नैवेद्य दाखवून श्री विष्णूंची आरती करावी. मनापासून नमस्कार करावा. शक्य असल्यास विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. यथाशक्ती दान द्यावे. त्यानंतर पूर्वजांच्या नावाने श्राद्धविधी करावा. श्री विष्णूंकडे पूर्वजांसाठी प्रार्थना करावी. इंदिरा एकादशीचे व्रत करताना या गोष्टी करू नका. इंदिरा एकादशीचे व्रत करणाऱ्यांनी काही नियमांचे पालन करावे असे सांगितले जाते. या व्रताचरण काळात मनात कोणत्याही प्रकारचा संशय ठेवू नये. व्रतादिवशी सात्विक आहार घ्यावा. शक्यतो कांदा लसूण खाऊ नये. एकादशी दिनी केलेल्या व्रतानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला सकाळी स्नानादिक कार्य आटोपल्यावर एकादशी व्रत सांगतेचा संकल्प करून तो पूर्ण करावा. यावेळी श्री विष्णूंचे आभार मानावेत. व्रत आचरण काळात कोणाबाबत अपशब्द बोलू नयेत. तसेच व्रताचरण करताना अनावधानाने झालेल्या चुकांबद्दल श्री विष्णूंकडे क्षमा याचना करावी. दुसऱ्या दिवशी द्वादशी तिथीला अन्नदान करून उपवास सोडावा. इंदिरा एकादशीचे व्रत पितृपक्षात येते. त्याचा उपवास विशेषतः एखाद्याच्या मृत पूर्वजांच्या उद्धारासाठी केला जातो असे म्हटले आहे. म्हणून या इंदिरा एकादशीला इतर एकादशीच्या उपवासापेक्षा विशेष स्थान प्राप्त आहे. या एकादशी व्रताचे पारणे द्वादशी दिवशी केले जाते. इंदिरा एकादशीच्या व्रताच्या आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी अन्न घ्यावे. एकादशीच्या दिवशी वरचेवर फराळ न करता ठराविक वेळीच फलाहार करावा. दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या तिथीला अन्नदान करून उपवास सोडावा असे सांगितले जाते. अशी ही सामान्य माहिती काही मान्यतांवर आधारित आहे. असे हे इंदिरा एकादशीचे व्रत आपण श्रद्धेने करावे. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय.